नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, mukhymantri Majhi ladki bahan या योजनेअंतर्गत लवकरच महिलांना आणि मुलींना त्यांच्या बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे म्हणजेच पंधराशे रुपये जमा करण्यात येणार आहेत आणि हे पैसे काही दिवसात जमा होतील किंवा आता एक नवीन अपडेट आलेलं आहे त्यानुसार आता जी काही बारामतीमध्ये सभा झालेली होती त्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की महिलांना आणि मुलींना रक्षाबंधनाला आम्ही वीस म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये जमा करणार आहोत आणि त्या संदर्भातलंच अतिशय महत्त्वाचं अपडेट आपण आमच्या चॅनलवरती बघू शकता किंवा आय बटनमध्ये त्याची लिंक आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जे काही दोन्ही हप्ते येणार आहेत त्यांच्या तारखा जाणून घेऊ शकता. तर आता हे पैसे तुम्हाला मिळतीलच हे तर नक्की आहे, परंतु हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे कारण की तुमचे भरपूर बँक खाते, आता जनरली आपण जर बघायला गेलो तर आपले वेगवेगळे खाते असतात बँकेचे, ब-, बहुतांश सगळ्यांचेच, जवळपास सगळ्यांचेच खाते हे जास्तीचे असतात. एका महिलेचे किंवा मुलीचे भरपूर खातेही असतील. mukhymantri Majhi ladki bahan या योजनेअंतर्गत जे काही पैसे मिळणार आहेत ते नक्की कोणत्या बँक खात्यामध्ये तुमच्या मिळणार आहेत, व त्याचबरोबर तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील की नाही हे आता आपण मोबाईलमधून चेक करू शकता आणि हे कसं चेक करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता काय होतं, एका महिलेचे भरपूर बँकेमध्ये खाते असतात आणि आधार कार्डला नक्की कोणतं बँक खातं लिंक आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यासाठी हा व्हिडिओ पहा, तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये Majhi ladki bahan योजनेचे पैसे जमा होणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आणि हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सुद्धा चेक करता येण्यासारखं आहे. कुठल्याही सेंटरला किंवा कुठेही जाऊन काहीही करायची गरज नाहीये. एक जस्ट पाच मिनिटामध्ये तुम्ही जर या स्टेप्स फॉलो केल्या किंवा व्यवस्थित बघितल्या आणि त्याच अप्लाय केल्या तर आपली जी काही माहिती आहे तर ती आपल्या समोर आपल्या मोबाईलमध्ये येऊन जाईल. तर आपल्याला करायचं काय तर my Aadhaar dot G O U I D A dot G O V dot इनवरती या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. इथं आल्याच्या नंतर लॉग इनचा असा एक ऑप्शन दिसेल, त्या लॉग इनच्या ऑप्शनवरती आपल्याला काय करायचं तर क्लिक करायचं आहे. लॉग इनच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अगोदर या ठिकाणी, अ, जी काही महिलेचा किंवा मुलीचा जो काही आधार नंबर असणार आहे तर तो आधार नंबर या ठिकाणी या, अ, बॉक्सेसमध्ये टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं जो काही कॅप्चा कोड दिसेल तर तो कॅप्चा कोड त्याच्या बॉक्समध्ये टाकून log in with O T P वरती क्लिक करायचं आहे. Log in with O T P वरती क्लिक केल्यानंतर जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल आणि लॉग इन करायचा आहे. मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर आपलं जे काही जवळपासचं आधार सेंटर असेल तर त्या आधार सेंटरवरती जाऊन आपला मोबाईल नंबर लिंक करून घ्या, जेणेकरून आपल्याला अशाच वेगवेगळ्या सुविधा ज्या काही आहेत आधारच्या तर त्या आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी आल्याच्या नंतर ओ टी पी टाकून लॉग इन आपल्याला करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर या ठिकाणी आपण बघू शकता की अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आल्याच्या नंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल त्या ठिकाणी की बँक सीडिंग स्टेटस. त्या बँक सीडिंग स्टेटसवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही आधार कार्डला म्हणजेच जो आधार नंबर आहे तुम्ही या ठिकाणी टाकलेला आहे त्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल. त्या बँकेचं नाव दाखवलं जाईल आणि बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ॲक्टिव्ह जर या ठिकाणी बँक स्टेड सीडिंग स्टेटस नसेल तर तुम्हाला आपल्या जे काही बँक असेल तर त्या बँकेमध्ये आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपलं आधार कार्ड लिंक करून घेणं हे गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकता की आपल्याला कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत किंवा जर या ठिकाणी इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही आहेत. आपल्याला लवकरात लवकर बँकेला भेट देऊन हे जे काही खातं इनॅक्टिव्ह या ठिकाणी दाखवतंय तर याला ॲक्टिव्हेट करून घ्यायचंय, म्हणजेच लिंक करून घ्यायचंय, जेणेकरून आपल्याला आपली जी काही रक्कम येणार आहे तर ती या ठिकाणी मिळेल. इथे जे काही बँक दाखवत असेल त्या बँकेच्या खात्यामध्ये तुम्हाला Majhi ladki bahan योजनेचे पैसे मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यामध्ये कोणती बँक दाखवत नसेल तर तुम्हाला यायचं म्हणजे आधारला बँक खातं लिंक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं जी काही माहिती होती तर ती आहे. आणि आपलं जर खातं या ठिकाणी लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून जी काही तारीख आहे तर त्या तारखेवरती आपलं पेमेंट या ठिकाणी पडेल आणि कुठल्याही पद्धतीचं अडखता त्यामध्ये येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.